गेल्या अनेक वर्षापासून पुण्यावर आपली पकड ठेवणाऱ्या अजितदादांचा यावेळच्या निवडणुकीत दणदणीत पराभव झाल्याचं दिसतंय. पुण्यातील एकशे बासष्ट जागांपैकी भाजपाने तब्बल नव्वद जागी निर्णायक आघाडी घेतली आहे. पुण्यात अजितदादांच्या पक्षाला केवळ वीस जागी आघाडी मिळाल्याचं दिसतंय, तर शरद पवारांच्या पक्षाला पाच ठिकाणी विजय मिळाल्याचं दिसतंय. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेलाही पुण्यात मोठा फटका बसलाय. त्यांना इथे अवघ्या दोन जागी आघाडी मिळाली आहे. काँग्रेसने या ठिकाणी आठ जागी आघाडी मिळवली आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला दोन आणि मनसेला एक जागा मिळवण्याची शक्यता आहे. हे कल दुपारी दोन वाजेपर्यंतचे आहे. पुण्यासोबतच पिंपरी चिंचवडमध्ये देखील अजितदादांच्या पक्षाला चांगली कामगिरी करता आलेली नाही. पिंपरीत एकशे अठ्ठावीस पैकी भाजपाने चौऱ्याहत्तर जागा जिंकल्या आहेत. इथे अजित पवारांच्या पक्षाला केवळ चाळीस जागा मिळाल्या आहेत, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला इथे केवळ एक जागा मिळाल्याचे दिसत आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला दहा, उबाठा गटाला इथेही खातं खोलता आलेलं नाही, तर मनसेनं एक जागा जिंकत खातं खोललं आहे.